दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती नगर शहरात मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. सकाळी 8:15 ते दुपारी 12 या वेळेत रेसिडेन्शियल हायस्कूलच्या वतीने मिरवणूक काढण्यात येणार आहे. तसेच सायंकाळी 5 नंतर माळीवाडा येथील अश्वारूढ पुतळ्यापासून मुख्य मिरवणुकीस सुरुवात होणार आहे. मुख्य मिरवणूक माळीवाडा, पंचपीर चावडी, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे रस्ता, चौकाटी कारंजा, दिल्ली गेट या मार्गावरून काढण्यात येणार आहे. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शहरात सार्वजनिक शांतता राहावी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून नगर शहर हद्दीतून 244 गुन्हेगारांना 2 दिवसासाठी हद्दपार करण्यात आले आहे. याबाबतचे आदेश उपविभागीय दंडाधिकारी सुधीर पाटील यांनी दिले आहेत. यामध्ये कोतवाली पोलीस ठाणे हद्दीतून 98, तोफखाना हद्दीतून 70 तर भिंगार कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतून 76 जणांचा समावेश आहे. सायंकाळी काढण्यात येणाऱ्या मिरवणूक मार्गावर काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बॅरिकेड लावून ठिकठिकाणी पोलीस तैनात करण्यात येणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक 3, पोलीस निरीक्षक 7, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक 19, अंमलदार 295, होमगार्ड 70, SRPचे 1 प्लॅटून, RCPचे 1 प्लॅटून असा बंदोबस्त मिरवणुकीसाठी तैनात करण्यात येणार आहे.